नमस्कार. रस्त्यावर गाडी चालवताना आपण सगळेच वेगाचा विचार करतो, नाही का? पण या वेगात किती मोठी अदृश्य ताकद दडलेली आहे याचा अंदाज आपल्याला खरंच असतो का? चला तर मग आज आपण वेगाचं हेच विज्ञान आणि वेगमर्यादेचं महत्त्व सोप्या भाषेत समजून घेऊया. आपल्या सगळ्यांच्या मनात हा प्रश्न कधी ना कधी येतोच, अहो थोडा वेग वाढवला तर काय बिघडतंय? पण हा जो छोटासा प्रश्न आहे ना, यातच अनेक मोठ्या अपघातांचं मूळ दडलेलं आहे. चला बघूया खरंच काय फरक पडतो ते. तर सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा मुद्दा, वेग आणि धोका यांचं नातं साधं सरळ नाहीये. म्हणजे तुम्हाला वाटेल की वेग थोडाच वाढवलाय, पण त्यामुळे धोका कित्येक पटींनी वाढतो आणि हे गणित खरंच धक्कादायक आहे. बघा, जसा आपला वेग वाढतो तसं गाडीवरचं आपलं नियंत्रण कमी कमी होत जातं. कल्पना करा, तुम्ही गाडी चालवत आहात आणि अचानक कोणीतरी समोर येतं किंवा एखादा मोठा खड्डा दिसतो. जास्त वेगात असाल ना, तर वेळीच गाडी थांबवणं जवळजवळ अशक्य होऊन बसतं. आणि इथे भौतिकशास्त्राचा एक असा नियम लागू होतो जो आपण बदलूच शकत नाही. नियम सोपा आहे, वेग दुप्पट तर गाडी थांबवायला लागणारं अंतर म्हणजे ब्रेकिंग डिस्टन्स चौपट होतं. हो, चौपट.
चला एक साधं उदाहरण घेऊया. समजा आपण ताशी 40 किलोमीटर वेगाने जातोय, तर गाडी थांबवायला एक ठराविक अंतर लागतं, बरोबर? हे झालं आपलं बेसलाईन.
आता विचार करा, आपण वेग फक्त दुप्पट केला, 40 ते 80, पण थांबायला लागणारं अंतर ते आता चौपट झालंय. म्हणजे अपघात टाळण्याची संधी किती झपाट्याने आपल्या हातून निसटते हे यावरून तुमच्या लक्षात येईल.
आता पुढचा मुद्दा, रस्त्यांवर जे स्पीड लिमिट्सचे बोर्ड दिसतात ना, ते काही उगीच लावलेले नसतात. त्या प्रत्येक आकड्यामागे एक खूप मोठं विज्ञान आणि अभ्यास दडलेला आहे.
प्रत्येक रस्त्याची वेगमर्यादा ठरवण्याआधी खूप गोष्टी पाहिल्या जातात. म्हणजे रस्ता किती रुंद आहे, त्यावर वळणं आहेत का, चढउतार आहेत का, जवळ शाळा आहे, मार्केट आहे, लोकांची ये-जा आहे का, या सगळ्याचा विचार करून मगच ती मर्यादा ठरवतात.
म्हणूनच वेगमर्यादा म्हणजे फक्त एक आकडा किंवा नियम नाहीये, ती एक वैज्ञानिक पद्धतीने आखलेली सुरक्षिततेची रेषा आहे, एक बाउंड्री जी आपल्या सगळ्यांच्या संरक्षणासाठीच आहे. पण जेव्हा ही सुरक्षिततेची रेषा ओलांडली जाते तेव्हा काय होतं? त्याचा परिणाम फक्त गाडी चालवणाऱ्यावर नाही, तर इतर अनेक लोकांवर होतो. ही एक साखळी आहे.
बघा, जास्त वेगात अपघात झाला ना, तर जो आघात होतो, जी शक्ती निर्माण होते ती प्रचंड असते. इतकी की सीट बेल्ट किंवा हेल्मेटसारखी सुरक्षा साधनंसुद्धा काहीच करू शकत नाहीत. ती अक्षरशः निकामी ठरतात. म्हणून वेग वाढवण्याचा निर्णय हा कधीच एकट्याचा नसतो. त्याचा परिणाम त्या चालकावर होतो, त्याच्या कुटुंबावर होतो आणि रस्त्यावर चालणाऱ्या त्या निष्पाप लोकांवर सुद्धा होतो ज्यांची काहीच चूक नसते.
एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवली पाहिजे, घरी कोणीतरी आपली वाट बघत असतं.
तर मग आता आपण एका महत्त्वाच्या निवडीवर येऊन पोहोचलो आहोत, वेळ की जीवन? वेगमर्यादा पाळणं ही अडचण नाही, तर ती एक अतिशय जबाबदार निवड आहे. सरकार जे मोटार वाहन कायद्यासारखे नियम बनवतं त्याचा उद्देश आपल्याला शिक्षा देणं किंवा दंड आकारणं नसतो. नाही, त्याचा खरा उद्देश आहे आपला जीव वाचवणं, आपलं संरक्षण करणं. शेवटी ही निवड आपल्याच हातात आहे. काही मिनिटं वाचवण्यासाठी वेग वाढवायचा की वेग मर्यादा पाळून आपलं आणि इतरांचं आयुष्य वाचवायचं, यातला खरा सौदा कोणता आहे हे अगदीच स्पष्ट आहे, नाही का? म्हणून एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, वेग आणि जीवन यांचं नातं अतूट आहे. वेगावर नियंत्रण ठेवलं तरच आयुष्यावर नियंत्रण राहील. त्यामुळे वेग मर्यादा पाळा आणि सुरक्षित राहा.
रस्ता सुरक्षाविषयी माहिती वाचा, बघा आणि सुरक्षित प्रवास करा. धन्यवाद.